गुड मॉर्निंग मंडळी, तुमचं आपल्या या TREND TRADING यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आहे दुसरा दिवस आपल्या पन्नास हजार कॅपिटलच्या या स्कॅल्पिंग सिरीजचा. तर आज बघूया मार्केटमध्ये आपल्याला कशी मोमेंटम मिळते. तर आपल्याला नऊ वाजून नऊ मिनिट झालेले आहेत, आणखीन ओपन व्हायला टाईम आहे मार्केट. हा सेन्सेक्सचा चार्ट आहे, हा निफ्टीचा चार्ट आहे, हा बँक निफ्टीचा चार्ट आहे. आज सेन्सेक्सची एक्सपायरी आहे, बघूया. थोडंसं गॅप डाऊन मार्केट दाखवतंय ओपन व्हायचं. बँक निफ्टीमध्ये आपल्याला एक ट्रेड मिळू शकतो आता. आता जी ही कॅन्डल आहे, ही जर कॅन्डल खाली बनवली तर आपल्याला सेल करायचं आहे आणि ही जर कॅन्डल वरती ओपन वरती क्लोज झाली तर आपल्याला बाय करायचं आहे. तर आपण त्याला एक मिनिटावरती शिफ्ट करूया. एक मिनिटावरती शिफ्ट केल्यानंतर आपल्याला आणखी बेटर दिसेल. पुढचा प्रीमियम लावून ठेवला आहे आपण, बघूया. ही कॅन्डल जर वरती क्लोज झाली तर आपण कॉलचा प्रीमियम लावूया आणि हीच कॅन्डल जर खाली क्लोज झाली तर आपण पुढचा प्रीमियम आहे तसा ठेवूया. आपण छप्पन दोनशेचा म्हणजे आपण ॲट the in the मनीमध्ये ट्रेड करतो आहोत पूर्ण. या याच्यामध्ये आपला स्टॉप लॉस कमी होत आहे, तर आपण काय करूया, इथं ट्रेड घेऊया. ठीक आहे, तर याच्या खालचा आपला किती दहा ते बारा पॉईंटचा स्टॉप लॉस असणार आहे. याच्या खालचा आपला स्टॉप लॉस आहे. आधी आपण स्टॉप लॉस लावूया आणि आजपासून आपण तीन मॅक्सिमम तीन ट्रेड करणार आहोत, कारण दोन ट्रेडमध्ये कसं आहे की ओलॅटिलिटीमुळे आपला एस एल हिट होतोय आणि नंतर मार्केट आपल्या डायरेक्शनने जातोय, तर त्याच्यामुळे आपण मॅक्सिमम आपण तीन ट्रेड करणार आहोत. ठीक आहे, आपला पहिल्या ट्रेडमध्ये लॉस होतोय का? हो द्या, हरकत नाही, पण आपण टार्गेट घ्यायचं तर वन is to टूचं घ्यायचं आहे. हा आपला वीस पर्सेंटचा एस एल असेल तर आपण पन्नास पर्सेंटचं टार्गेट घेऊया. खूप छोटा एस एल देऊन आपण ट्रेड करत आहोत. सत्तर क्वांटिटीचा आहे आपला, ट्रेडिंगचे रूल्स आहेत, आपण सत्तर क्वांटिटी ते पंच्याहत्तर क्वांटिटी घेणार आहोत, कारण निफ्टीमध्ये पंच्याहत्तर क्वांटिटीचा एकच लॉट आहे म्हणून एस एल घ्यायला हरकत नाही, पण टार्गेट घ्यायचं तर आपल्याला पन्नास पॉईंटचं घ्यायचं आहे. मार्केटमध्ये मोमेंटम देते, मार्केट थोडंसं सेलिंगमध्ये जाईल असं मला वाटतंय. हां, छान बनवले, पाच मिनिटाची कॅन्डल खूप छान बनवले. तर आणखीन एक याच्या खाली जर याने ब्रेक केला तर डायरेक्टली आपला टार्गेट हिट होईल. I think हा बेरी बुलिश फ्लॅग बनवला टाईप बनवत आहे. याच्या खाली एकदा ब्रेक केलं ना तो आणखीन मार्केट खाली येईल. ओके, आपलं स्टॉप लॉस हिट झालेलं आहे या ठिकाणी. तर बघू शकता आपला स्टॉप लॉस कितीचा गेला आहे, चौदाशे रुपयाचा आपला स्टॉप लॉस गेलेला आहे. आपली तीनशे चाळीसची बाईंग होती आणि तीनशे वीसचा आपला स्टॉप लॉस गेला आहे, म्हणजे वीस रुपयाचा आपला स्टॉप लॉस गेलेला आहे, हरकत नाही. निफ्टीमध्ये एक ट्रेड मिळू शकतो छानपैकी. तर आपण निफ्टीचा एक कॉलचं पोझिशन बघूया. कॅन्डल क्लोज झाली आहे, थोडंसं खाली येऊ द्या याला, तर इथं आपण बाईंगची पोझिशन लावूया. ओके, आपल्याला मिळाला ट्रेड आपला. तर आपला याच्या खालचा आपला दहा रुपयाचा स्टॉप लॉस असणार आहे, याचा पण दहा रुपयाचा. ओके ठीक आहे, तर याच्या खालचा आपला चौदा रुपयाचा स्टॉप लॉस ठेवूया आपण, थोडंसं बफर देऊ द्या स्टॉप लॉसला. सेल आणि तर याच्या खालचा आपला स्टॉप लॉस असेल. टार्गेट घ्यायचं आपल्याला वन is to टूचं, तर आपण one is to two point फाईव्हचं बघूया. टू पॉईंट फाईव्हचं टार्गेट आपण बघू शकता. मार्केटमध्ये खूप जास्त ओलाटिलिटी आहे, त्याच्यामुळे आपला प्रीमियम मेल्ट होतोय. आणि बघू शकता आपण निफ्टीमध्ये, बँक निफ्टीमध्ये ट्रेड घेतला होता. बँक निफ्टीमध्ये आपल्याला आपला स्टॉप लॉस हिट झालेला आहे. ह्या ट्रेड घेण्यामागचं रिझनच असं आहे की जो रेजिस्टन्स होता तो रेजिस्टन्सला ब्रेक करून मार्केटनं वरती गेलेला आहे. तर ते कुठेपर्यंत जाऊ शकतो, तर हा त्याचा दुसरा रेजिस्टन्स आहे, तर ॲटलिस्ट तो इथंपर्यंत तरी जाऊ शकतो. तर म्हणून आपण इथंपर्यंत ट्रेड घेतला आहे. हा मार्केट जर इथंपर्यंत गेला तर इझिली आपलं one is to two point फाईव्हचं आपलं टार्गेट हिट होईल. ह्याच्यावरती एक कॅन्डल ग्रीन बनवली की आपण काय करायचं, स्टॉप लॉस ह्याच्या खाली आणून ठेवायचा. ट्रेलिंग स्टॉप लॉसचा यूज करायचा आपल्याला पूर्ण. आज सेन्सेक्सची एक्सपायरी आहे, तर सेन्सेक्समध्ये पण एक मोमेंटम मिळू शकतं आपल्याला. बघूया आपण तिसरा जो ट्रेड असणार आहे तो आपण सेन्सेक्समध्ये घेण्याचा प्रयत्न करूया. मार्केट आपल्या स्टॉप लॉसकडे जातोय. पाचशे सहाशे रुपयाचा आपल्याला आता लॉस दाखवतोय. मे बी आपला स्टॉप लॉस पण हिट होऊ शकतो. स्टॉप लॉसच्या एक दोन पॉईंट न टच करता न न टच करता मार्केटवरती गेलाय. मे बी आता आपलं टार्गेट देईल असं मला वाटतंय. फक्त याने याच्यावरती एक कॅन्डल क्लोज केली पाहिजे तर आपल्याला आपलं टार्गेट मिळून जाईल. हे याच्या जो विक्स बघू शकता, हे विक्स कशामुळे तयार होतात, तर विक्समुळं बायर्स असतात, ते बायर्स ॲक्टिव्ह होत असतात ह्या विक्सच्यामध्ये. हे विक्स विक्स बनवते ना, तर याच्यामध्ये बायर्स ॲक्टिवेट होतात आणि एकच जी कॅन्डल असणार आहे ते डायरेक्ट इथंपर्यंत बनवू शकतो, एवढं त्याच्यामध्ये प्रॉ पोटेन्शियल असतं. हा विक्स बनवला, हा एक विक्स बनवला आहे. मे बी इथं डोजी बनवू शकतो, नाहीतर एक ग्रीन हॅमर कॅन्डल बनवू शकतो, ते पण वरती, नाहीतर मारुबुजू कॅन्डल बनवू शकतो. हा फॉर्मेशन असं करू शकतो मे बी. हे वरती गेले ना, परत इथून इथंपर्यंत रिट्रेसमध्ये आला, परत वरती गेला, परत थोडासा रिट्रेस आणि एकदा पुल बॅक देऊन परत इथंपर्यंत येऊ शकतो तो, असं मला वाटतं. हे एक हायर हाय फॉर्मेशनमध्ये तो वरती जात आहे. स्टॉप लॉस किती रुपयाचा ठेवला आहे, तर स्टॉप लॉस आहे आपला सोळा रुपयाचा आणि टार्गेट आहे आपलं त्रेचाळीस रुपयाचं. तीनशे चारशे रुपयाच्या प्रॉफिटमध्ये आलेला आहोत आपण आता. ठीक आहे, प्रीमियम सस्टेन होतं वरती जाईल तो आता. वरती प्रीमियम सस्टेन होत नाही आहे. हा सातशेच्या वरती क्लोज झाला पाहिजे. सातशेच्या वरती क्लोज झाला तर हा खूप जास्त वरती जाईल आणखी. तीनशे चारशे रुपयाचा आपल्याला प्रॉफिट दाखवलं होतं त्याने मॅक्सिमम, त्याच्यावरती नाही दाखवलं.
ओके, पाच मिनिटाची कॅन्डल लावून बघूया आपण. पाच मिनिटाच्या कॅन्डलला इन्व्हर्टर हॅमर बनवतोय. आता मला वाटतं की आपला हा स्टॉप लॉस घेऊन जाईल, जाऊ दे, हरकत नाही. नंतर आपण ट्रेड घेऊया दुसरा, तिसरा ट्रेड होईल हा आपला. हा दुसरा स्टॉप लॉस हिट होईल, मग आपण तिसरा ट्रेड घेणार आहोत. मॅक्सिमम तीन ट्रेड करायचे आहेत आपल्याला. आणि दोन ट्रेडमध्ये काय होतं आहे की ओलॅटिलिटीमुळे आपला स्टॉप लॉस हिट होत आहे. या ट्रेडमध्ये एक तर स्टॉप लॉस हिट होईल आपला, नाहीतर टार्गेट येईल. त्याच्या आधीमध्ये आपण बाहेर निघायचं नाही. बँक निफ्टी काय करते बघूयात का. बँक निफ्टीवरती जायच्या पोझिशनमध्ये आहे तो आता बँक निफ्टी, आणि सेन्सेक्स पण तो थोडंसं साईडवेज आहे, पण वरती जायच्या पोझिशनमध्येच आहे. निफ्टी पण वरती जायच्या पोझिशनमध्येच आहे. थोडंसं निफ्टीमध्ये प्रीमियम मेल्ट होतं आहे. ठीक आहे, आता मला वाटतं की आपलं टार्गेट येऊन जाईल. ओके, पाचशेच्या वरी क्लोज झाले, नऊशे, खतरनाक, हजार. आपल्याला इझिली आपलं टार्गेट देऊन जाईल तो आता. एक हजारपर्यंत गेले. खूप वेळ आपण टार्गेटला टार्गेटसाठी वाट बघितली आपण, खूप वेळ. एक हजारपर्यंत गेलेला आहे आपला. एक हजार अकराशे प्रॉफिट आहे आपला चालू आता, बाराशे तेराशे. आपल्याला वन is to वनचं टार्गेट मिळतंय, पण आपल्याला बुक नाही करायचं. आपल्याला one is to at least one is to two point फाईव्हचं target पाहिजे. हळूहळू तो आता आणखीन थोडंसं ही कॅन्डल जर ग्रीन बनवली तर मी कट टू कटला आणून स्टॉप लॉस ठेवेल. परत नो लॉस नो प्रॉफिट, म्हणजे आपला नो लॉस होणार नाही, जे होईल ते प्रॉफिट होईल. ही मारुबोजू कॅन्डल बनवलं बघा, ग्रीन मारुबोजू कॅन्डल बनवल्यानंतर परत एक रेड बनवत असेल तर मार्केटमध्ये साईडवेज आहे, म्हणजे सेलर्स आणि बॅलर बायर्स दोन्ही ॲक्टिव्हिटी आहेत. चौदा पंधरा पॉईंटची मोमेंटम दिली होती त्याने, सोळा पॉईंट आपण बुक नाही केलं. ठीक आहे, मी काय म्हणतो याच्यामध्ये आपण कट टू कटला एक्झिट मारूया, कारण याच्यावरती जाऊ नाही शकणार तो. कारण एवढं प्रॉफिटमध्ये जाऊन परत तो रिव्हर्स येत असेल तर आपल्याला लॉस कशाला झेलायचं आहे. आपण बा कट टू कट म्हणजे एकशे बहात्तर रुपयामध्ये आपण एक्झिट मारलेला आहोत. आपली बाईंग होशी एकशे तेराची आणि आपण एकशे अकराला सेल करून ठेवलेलं आहे. ठीक आहे, बघूया आपण दुसरा ट्रेड मिळतोय का आपल्याला. तर आपण आता सेन्सेक्समध्ये ट्रेड करणार आहोत. आपला जो बघितला तो मगाचा ट्रेड होता तो आपला बँक निफ्टीचा ट्रेड होता. निफ्टीचा ट्रेडमध्ये आपण इथे एक्झिट केलं होतं, तर परत जर एक्झिट केलं नसतं तर तो आपला स्टॉप लॉस हिट करूनच गेला असता, त्याच्यामुळे आपण एक्झिट केलेला आहे तिथे. आणि आता सेन्सेक्समध्ये आपल्याला एक ट्रेड मिळू शकतो, कारण सेन्सेक्सचा जो हा रेजिस्टन्स होता तो रेजिस्टन्स नंतर हा सपोर्ट झाला, सपोर्ट त्याने ब्रेक करून खाली येतोय मार्केट, हा पूर्ण साईडवेजमधून निघून मार्केट खाली येतोय. तर आता याच्यानंतर इथं जर खाली क्लोज केलं तर आपल्याला याच्यामध्ये एक ट्रेड करायला मिळतो. सेन्सेक्सची खूप भारी कॅन्डल बनवले आहे, तर आपण सेन्सेक्समध्ये साठ क्वांटिटीने ट्रेड करणार आहोत आणि सेन्सेक्समध्ये आपण ट्रेड घेतलेला आहे. टार्गेट याचं पण आपण एक पन्नास पॉईंटचं टार्गेट ठेवूया, हा वरती जाईल तर म्हणून इथं आपण टार्गेटच लावून टाकलेला आहे डायरेक्ट.
पंधराशेपर्यंत आपल्याला प्रॉफिट दाखवलं आहे मार्केटमध्ये. ही कॅन्डल पण खूप भारी बनवले. मला वाटते की खालीच येणार मार्केट आणि आपलं टार्गेट हिट वरून तो वरती जाऊ शकतो. ॲटलिस्ट तो चारशे नव्वद आहे ना, तर तो तीनशेपर्यंत जाऊ शकतो इझिली. ही कॅन्डल थोडीशी खराब बनवलं आहे, पण प्रीमियममध्ये आहे, बऱ्यापैकी प्रीमियम आपल्या बाजूने आहे. जाईल तो दोन हजारपर्यंत. आपल्याला मॅक्सिमम प्रॉफिट आपल्याला दोन हजार दाखवलं त्याने, पॉईंट दिलेले त्याने आतापर्यंत, तर पंचवीस पॉईंटचं टार्गेट राहिले आपल्याकडे. तो याने काय केलं आहे, सेलर्सला ॲक्टिवेट केलं आहे. आता बायर्सला बाहेर काढलं, परत सेलर्सला ॲक्टिवेट केलं आहे, तर सेलर्समधून तो मार्केट खाली येऊ शकतो आता. म्हणजे मार्केटने इथं बघा एम पॅटर्न बनवलं आहे. इथून मार्केट काय केला, वरती गेला, परत खाली आला, परत वरी गेला, परत खाली आला, परत वरी गेला, परत खाली आला. आता हा इथून येण्यासाठी तुम्हाला मगाशी जसं म्हणालो मी, इथून तो परत एकच स्पाईकमध्ये मिळू शकतं एकवीसशे सतराशे. तो मार्केटमध्ये प्रीमियम थोडंसं वरती सस्टेन नाही होत आहे. एकदा वरती सस्टेन होऊ द्या, एकदा सस्टेन झाला एकाच स्पाईकमध्ये आपला टार्गेट हिट होऊन जाईल. सतराशे अठराशे चालू आहे मार्केटमध्ये प्रॉफिट, चोवीसशे, ओके तीन हजार, राईट. टार्गेट हिट झालेलं आहे आपलं, प्रॉपर आपलं टार्गेट हिट झालेलं आणि आपण बघू शकता आपलं टार्गेट तीन हजारचं, म्हणजे आपण दोनशे चाळीस रुपयाची बाईंग होती आणि दोनशे एक्क्याण्णव रुपयाची आपली सेलिंग झालेली आहे आणि टोटल आपलं प्रॉफिट झालेलं आहे तेराशे तीन हजार रुपयाचं प्रॉफिट झालेलं आहे. आपलं पहिल्या ट्रेडमध्ये चौदाशेचा लॉस होता, दुसरा ट्रेड आपल्याला तो साईडवेजमध्ये आपण एक्झिट केलेला आहे, तो कट टू कटला आणि टोटल आपलं प्रॉफिट आहे आता चौदाशे बासष्ट रुपयाचं. अशा प्रकारे आपले तीन ट्रेड कंप्लीट झालेले आहेत आणि भेटूया आपण उद्याच्या सेशनमध्ये. आपला ट्रेड कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.